Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
वांबोरी येथे देशी दारूच्या दुकानात दोन मित्रांमध्ये दारूच्या नशेत झालेल्या हाणामारीत एक जण जखमी झालेला आहे आणि डोक्यात बियरच्या बाटल्या फोडल्याने त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती हाती आली आहे. आणि याबाबतची समजलेली माहिती अशी, वांबोरीमध्ये देशी दारूचे दुकानं आहेत आणि त्या दुकानात दोन मित्र दारू पिण्यासाठी बसले होते. दारू प्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यात एकाने बियरच्या बाटल्या मित्राच्या डोक्यात फोडल्या, तसेच दगडाने मारहाण केल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. जखमी अवस्थेत संबंधित मित्राला नगरला उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. जखमीची प्रकृती चिंताजनक असून संबंधित जखमी इसम हा मृत्यूशी झुंज देत असल्याचं समजत आहे. या प्रकरणी पोलिसांनी मारहाण करणाऱ्या त्या आरोपी मित्रास ताब्यात घेतलेला आहे. आवाज जनतेसाठी लक्ष्मण पटारे, वांबोरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.